बांबू लागवडीच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार असून पर्यावरणाचा होणारा विनाश कमी होण्यास मदत होणार आहे. बांबू लागवडीचा पर्याय शेतकऱ्यांना रोजगार मिळवून देणार आहे, असे प्रतिपादन पाशा पटेल यांनी केले आहे. राज्यातील वातावरणीय बदलाच्या संकटाला तोंड देऊन शाश्वत विकास साधण्यासाठी शेतकऱ्यांनी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांबू लागवड करून जीवाश्म इंधनाला पर्याय म्हणून बांबूचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स गठीत करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून शहापुरात राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थितीत बांबू लागवड शेतकरी मेळाव्याचे आयोजन वन विभाग शहापूर प्रशिक्षण हॉल या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी पाशा पटेल यांनी बोलताना सांगितले की, बांबू लागवडीच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार असून पर्यावरणाचा होणारा विनाश कमी होण्यास मदत होणार आहे. फक्त पर्यावरण सं संवर्धनासाठी नव्हे तर बांबूचा उपयोग इतर अनेक कामासाठी केला जातो, जसे की इमारती फर्निचर, घड्याळ, पेन अशा असंख्य जीवनावश्यक वस्तू तसेच कागद आणि प्रामुख्याने इंधन निर्मितीसाठी शेतकऱ्यांना एक शाश्वत पीक म्हणून बांबू लागवडीचा पर्याय नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बांबू लागवड केली तर त्यांना नक्कीच रोजगार उपलब्ध होणार आहे. एक हेक्टरवरील लागवड केलेली बांबूची रोपे चार वर्ष जगवली तर शेतकऱ्याला सात लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. यावेळी बांबू लागवड मेळाव्यासाठी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी नम्रता जगताप मॅडम यांनी मेळाव्यासाठी विशेष मेहनत घेतली. सदर मेळाव्याला व्यासपीठावर आमदार दौलत दरोडा, श्रमजीवीचे राज्य अध्यक्ष रामभाऊ वारणा, बळीराम भोईर, श्रमजीवीचे ठाणे जिल्हा चिटणीस दशरथ भालके, तालुका सचिव प्रकाश खोडका आदी मान्यवर उपस्थित होते.
बांबू लागवड शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित आदरणीय नामदार पाशा पटेल साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार दरोडा साहेब, उपस्थित वारणा साहेब, आमचे मित्र भोईर साहेब, उपजिल्हाधिकारी म्हस्के पाटील साहेब, उपस्थित सर्व तालुक्यातील सर्व यंत्रणेचे अधिकारी, कर्मचारी आणि ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलाय त्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, सर आपल्याला सांगायला आनंद होतोय की आज आपण हा जो मेळावा घेतोय यासाठी जे माझ्या तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आलेले जे शेतकरी आहेत त्यांना आपण साधारणतः पंचवीसशे अकरा दावे या ठिकाणी वनपट्टे मंजूर केलेले आहेत आणि त्याचं जे क्षेत्र आहे ते साधारणतः तेराशे हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना आपण वाटप केलेलं आहे. खरोखर सर, हा बांबू लागवड मेळावा आपण या ठिकाणी घेण्याचा उद्देश जर सांगायचं झालं तर आजही लोकांमध्ये मला वाटतं बांबू लागवडीविषयी मोठ्या प्रमाणात सर अनास्था आहे. या माध्यमातून एकच होईल की बांबू लागवडीमध्ये लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे, लोकांना त्याचं महत्त्व पटलं पाहिजे आणि याच्यातून मोठ्या प्रमाणात जे काही शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी निश्चितपणाने या कार्यशाळेचा त्या ठिकाणी आपल्याला उपयोग होईल. आपण पाहत असतो की बांबूचे लावायचा तर त्याचा उद्देश काय, तर सगळ्यात मोठं जे पर्यावरणाची जी सध्या आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतोय, तर मोठ्या प्रमाणात बांबू लागवडीमुळे त्या ठिकाणी ऑक्सिजन म्हणजे एका व्यक्तीला वर्षभरात जेवढा ऑक्सिजन लागेल तेवढा ऑक्सिजन एक बांबूचं झाड त्या ठिकाणी आपल्याला देत असतं. वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत त्यामध्ये बांबूचा उपयोग केला जातो. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला या ठिकाणी याविषयीच माहिती देण्यासाठी ज्यांना की भारताचे म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे की भारताचे म्हणजे आम्ही ज्यावेळेस एम पी एस सी करायचो त्यावेळेस सर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होते. सरांचा प्रवास असलेला कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष ते देशाचे बांबू मॅन म्हणून ज्यांची ओळख झालेली आहे असे पाशा पटेल साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे मी जास्त प्रास्ताविक लांबत नाही, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जिंदाबाद. आजच्या बांबू लागवड मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्र विधानमंडळाचे माजी सदस्य आणि कृषी तुल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशा पटेल साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय राजाभाऊ वाजे, माननीय बाळारामराव भोईर, आमचे सहकारी माननीय म्हसे पाटील साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ साहेब, माननीय फॉरेस्ट अधिकारी, माननीय व्यासपीठावरील सर्व आणि आपण सर्व शेतीमध्ये ला-, ला-, राबणारे आणि बांबू लावणारे का? लावणार ना? बांबू लावणारे निश्चितचपणे माझे सर्व सहकारी बंधू, लाडक्या बहिणीनो आणि पत्रकार मित्रो. आता आम्ही बंधू भगिनी नाही म्हणत बरं, आता आम्ही लाडक्या बहिणी म्हणतो. लाभ भेटतो का नाही? भेटतो का नाही? तुम्ही बोलतच नाही, आता तुमचं कागदपत्र अपुरं असतील. बंद झाला नाही ना? नाहीतर मला सांगा, मी सांगेन सरकारला.
उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनी आणि माझे पत्रकार मित्र, मी जास्त काय बोलणार नाही, कारण बांबू मॅन या ठिकाणी उपस्थित आहे. ते ज्यावेळेस आम्ही पंच्याण्णव पासून नव्याण्णवला महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये होतो आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये जेव्हा आम्ही होतो त्यावेळेस माननीय पाशा पटेल साहेब बोलायला उभे राहिले की आम्ही त्यांचं भाषण ऐकण्यासाठी कुठेही जरी असलो, कॅन्टीन जरी मध्ये बसलो, गॅलरीमध्ये जरी असलो किंवा आमची जी लॉबी लॉबीमध्ये जरी असलो तर त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आतुरतेने त्या ठिकाणी जातो. त्याच्यामुळे बांबूच्या संदर्भात ते बोलणारच आहेत, परंतु माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, आपल्याकडे जवळजवळ एकशे दहा ग्रामपंचायती आहेत. एकशे दहा ग्रामपंचायतीमधून आपण प्लॉट धारक वेगळे, आपण जमीन धारक वेगळे, आपण कृषी धारक वेगळे, आपण आंबेवाले वेगळे, आपण वेगवेगळ्या प्रकारची पिकं आपल्या जमिनीमधून घेत असतो. भाताचं पीक घेतो, नागलीचं पीक घेतो, वरेचं पीक घेतो. आणि हे सर्व करत असताना आपल्याला निश्चितपणे गरज भासते की एखाद्या कंपाऊंड वॉल आपल्याकडे चारेल कंपाऊंड असेल तर जनावर तुमच्याकडे नाहीत आता जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कमी झाले. पण ज्या भागात जनावर आहेत, ज्या भागात रानडुक्कर आहेत, ज्या भागात नीलगाय आहे, त्या भागाला कंपाऊंड वॉल करण्याची अतिशय गरज आहे. आणि आम्ही कृषी विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी कमीत कमी फक्त पंधरा हजार रुपये देतो. पंधरा हजार कृषी विभागाच्या विभागाच्या मार्फत फक्त पंधरा हजार देतो. आणि आपली जमीन असते ती एक एकर, दोन एकर, चार एकर, पाच एकर, दहा एकर, आणि त्याच्यामुळे त्याला कंपाऊंड वॉल या ठिकाणी आपण करू शकत नाही. पण एक नावी संधी पटेल साहेब आपण दिले की बांबूच्या बांबूच्या पद्धतीने आपण कंपाऊंड वॉल तुमच्या बांधावर, तुमच्या शेतावर, तुमच्या ग्रामपंचायतीला, तुमच्या ऑफिसला त्या ठिकाणी बांबूच्या रूपाने आपण कंपाऊंड वॉल वॉल करू शकतो. आणि कंपाऊंड वॉल जर आपण बांबू एकदा लावला, बांबू एकदा जर आपण आता ही सीझन आहे, आता बांबूला कोंब फुटले, तुम्ही बांबूची भाजी खाता का नाही मला माहित नाही, मी खातो. खाता काय शिंदाची भाजी? म्हणजे एकदा का बांबू आपल्या शेतावर, आपल्या जिथं बांधावर, आपल्या वेशीवर, म्हणजे भावा भावाची जेव्हा भांडण होतात, आता तुम्ही बांबू लावून ठेवा, इथून अर्ध माझी, इथून तुझी, एवढं क्षेत्र माझं, एवढं क्षेत्र तुझं. आता जर बांबू लावून ठेवला तर बांबूला इंदा, इंदाच बोलतात ना, इंदाच बोलतात ना, बांबूला इंदा येईपर्यंत बांबू आपल्याला उत्पन्न देतो. आणि हे उत्पन्न कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, हे उत्पन्न आपल्याला मिळेल. आणि हे उत्पन्न मिळत असताना आपण तुम्हाला बांबू कोण देईल?
मग तुम्हाला योजना कोण देईल? मग ह्या योजना आम्ही निश्चितपणे आम्ही फॉरेस्ट विभागाला सांगू, पटेल साहेब आपण फॉरेस्ट विभागाला सांगू, आपण कृषी विभागाला सांगू, आपण रोजगार हमीला सांगू, आपण आदिवासी विभागातून योजना बनवून आमची योजना आपण तुम्हाला रोपं निर्माण करून तुम्हाला रोपं देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. म्हणजे प्रत्येक विभागातून निश्चितपणे तुम्हाला मदत करण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निश्चित करण्याचा प्रयत्न करू. बोलण्यासारखं भरपूर आहे. बांबूचा फायदा, बांबू हा कल्पतरू आहे आणि त्याचे प्रकार, त्याच्यापासून काय बनतं माननीय पटेल साहेब सांगतील. आपल्याकडे मेसाचे बांबू, काठीचे बांबू आणि पिवळा बांबू आणि व्हाईट बांबू असे चार पाचच प्रकार असतात. त्याच्यामुळे हे प्रकार आपल्याला माहित आहे. मग कोणत्या बांबू, मेसाच्या बांबूपासून टोपली बनते का, काठीच्या बांबूपासून काय बनतं, मग पिवळ्या बांबूपासून काय बनतं, वय कोणत्या बांबूपासून मिळते, ही निश्चितपणे पसेल. फॉरेस्टला आम्ही जे पिवळे बांबू देतो ना त्याच्याकडून वय म्हणजे कंपाऊंड तयार होतं. मेसाच्या बांबूपासून आपण टोपल्या बनवतो. बाकीचे सगळं अवजारं, तोंड्या, साठी बिटी, जसं मासे मारायचे असतील त्या मारता का नाही, साठ्या बनवता का नाही माशाला, त्या कोपशी का फोपशी का काय तोंडे, म्हणजे हे सगळे उपकरण आपण त्या ठिकाणी बांबूपासून बनवतो. आणि हे केवळ बांबू लावल्यामुळेच आपण ते बनवू शकतो, अन्यथा ते बनवू शकत नाही. आपण शरणीच्या झाडाचे बनवू शकत नाही, आपण इतर झाडाचे बनवू शकत नाही, परंतु बांबूच्या झाडाचे ही सगळे अवजार आपण या ठिकाणी आपली ती हत्यार आपण या ठिकाणी आपले ते फर्निचर, पटेल साहेब सांगतील फर्निचर म्हणजे कल्पतरू आपण त्या बांबूला नाव ठेवलं तरी वावगं होणार नाही. निश्चितपणे या ठिकाणी आपण आलात आणि आपापल्या पद्धतीने आपापल्या बांधावर प्रत्येकाने आज कमीत कमी हजार ते दोन चार हजार लोक आहेत, दोन चार हजार बांधावर दोन चार हजार म्हणजे दोन चार हजार गुणिले पाच किती झाले? माझ्या गणित कच्चं आहे, जाऊन घरी करा. नाही, प्रत्येकाने पाच जरी बांबू त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला तर दोन हजार गुणिले पाच अशा पद्धतीने जी संख्या होईल तेवढी संख्या एकाच वर्षासाठी लागेल. आणि एका वर्षासाठी लागल्यानंतर त्याच्या तिप्पट, त्याच्या चौपट, त्याच्या दहापट संख्या आपण इथे निश्चितपणे निर्माण करू शकतो. आणि आपल्या पर्यावरणामध्ये जी काय घसरण झालेली आहे त्या पर्यावरणाला आणि फॉरेस्टचे जे काय टक्कल पडलेले आहे, टक्कल म्हणजे डोंगर ओसाड आहे त्याला टक्कल बोलतो आपण, जसे आपले केस गेले टक्कल बोलतो ना, जिथे डोंगर ओसाड आहे त्याला आपण टक्कल बोलतो. फॉरेस्टमध्ये असे जे फॉरेस्टचे प्लॉट आहेत जे त्याला टक्कल पडले त्याच्यावर बांबूच्या रूपाने केस उगवण्याचं काम आपण या ठिकाणी करावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.